2 वर्षांनंतर ऊसाच्या FRP मध्ये वाढ झाली आहे. केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत या संदर्भातला निर्णय झाला. या निर्णयानुसार ऊसाला प्रतिटन 250 रुपये भाववाढ मिळाली, त्यामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळाला आहे. यापूर्वी ऊसाला प्रतिटन 2300 रुपये भाव होता, तो आता 2550 होणार आहे. शिवसेना शेतकऱ्यांच्या संदर्भात लढा देते आहे, त्यामुळे शिवसेनेच्या आंदोलनाची धार बोथट करण्यासाठीच तूर विक्री घोटाळ्याचे आरोप केले जात आहेत, असा दावा पशुसंवर्धन राज्यमंत्री अर्जुन खोतकर यांनी केलाय. खोतकर यांनी 377 क्विंटल तूर विकली आणि त्याची स्थानिक पोलिसांमार्फत चौकशी होण्याची बातमी आली होती. यानंतर खोतकरांनी हे स्पष्टीकरण दिलंय. माझ्या नावावर फक्त 122 क्विंटल तूर विकली तर 274 क्विंटल तूर परिवाराच्या नावावर विकल्याचा दावाही त्यांनी केलेला आहे.
ऑगस्टला सकल मराठा समाजाचा राज्यव्यापी मोर्चा, महामूक मोर्चा मुंबईत निघणार आहे. आधीचे जे मोर्चे महाराष्ट्रभर आणि देशभर संपन्न झाले त्या मोर्चांचा सर्व प्रोटोकॉल, आचारसंहिता मुंबईच्या मोर्चातही.
कर्जमाफीची मागणी करत आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या अस्थी घेऊन पदयात्रा काढणाऱ्या विजय जाधव यांनी या अस्थींचं कृष्ण पंचगंगेच्या संगमात विसर्जन केलंय. यावेळी त्यांच्यासोबत कोल्हापुरातील शिवसैनिक उपस्थित होते. गेल्या 3 दिवसांपासून मुंबईत अस्थी घेऊन निदर्शनं करणाऱ्या जाधवांकडे मुख्यमंत्र्यांनी लक्ष दिलं नाही, त्यामुळे निराश झालेल्या जाधवांनी अस्थी विसर्जित करण्याचा निर्णय घेतला. मात्र आपला लढा थांबला नसून 1 जूनच्या शेतकरी संपात सहभागी होण्याचा निर्धार त्यांनी व्यक्त केला. पणन राज्यमंत्री सदाभाऊ खोत यांनी लातूरच्या तूर खरेदी केंद्राला भेट देत तिथल्या परिस्थितीची पाहणी केली आहे. अवघ्या काहीच दिवसांवर पेरणी आली असताना शेतकरी मात्र तूर खरेदी केंद्राबाहेर रांगा लावून उभे आहेत. काटा वेळेवर होत नाही, हमालाकडनं माल घेतला जात नाही, टोकन मिळत नाही, अधिकारी सहकार्य करत नाहीत अशा शेतकऱ्यांच्या तक्रारी आहेत आणि या तक्रारींची दखल घेत सदाभाऊ खोत यांनी अधिकाऱ्यांना फैलावर घेतलंय. काट्यांची संख्या वाढवली, तसंच प्रत्येक काट्याच्यावर एका तलाठ्याची नेमणूकही करण्यात आली आहे.